नमस्कार, मी सौ Pranali मंगेश Mahashabde. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. हे अपार कैसेनी कवळावे, महातेज कवणे धवळावे, गगनमुठी सुवावे मशके केवी. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक 74. गीतेचं तत्वज्ञान आपण श्रोत्यांना ऐकवणार आहोत, पण हे काम केवढं दुर्घट आहे. गीतेतला विचार आत्मसात करणं आणि आपल्या शब्दांच्या द्वारा तो श्रोत्यांच्या अंतःकरणापर्यंत नेऊन पोहोचवणं हे किती अवघड आहे, हे ज्ञानेश्वरीच्या प्रास्ताविकामध्ये ज्ञानदेव सांगत आहेत. गीतेची महती ते स्पष्ट करीत आहेत. ते वर्णन करतात, तत्वज्ञानाच्या अंगानं पाहू गेलं तर या गीतेचा आवाका केवढा आहे, किती अंगांनी इथला तात्विक विचार विस्तारत गेला आहे. वेद देखील जिथे मुके होऊ गेले तिथे मंद बुद्धीचा असा मी कसं साधू शकणार? आपल्या मस्तकावर अपार आकाश पसरलेलं दिसतं. ते कवळावं असं म्हटलं तर आपण आकाशाहून मोठं व्हायला हवं. ते कसं शक्य आहे? परमेश्वराचा पूर्णावतार जो भगवान श्रीकृष्ण, तो स्वतः हे सारं बोलतो आहे. या गीतेत काय नाही? इथे कर्म आहे, भक्ती आहे, ज्ञानाचा उलगडा आहे, योगाचा मार्ग स्पष्ट केला आहे. या गीतेत जीवात्म्याचं स्वरूप सांगितलं आहे, तसंच परमात्म्याचं सांगितलं आहे. क्षर अक्षर यांचा विचार आहे, तसाच क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचा आहे. ब्रह्म म्हणजे काय आणि माया कशी आहे, किंवा संसार क्षणभंगूर कसा आहे, आणि अद्वैताचा अमृतरूप अनुभव हा काय चमत्कार आहे, असं सारं इथं आलं आहे. ज्ञानदेव म्हणतात, हे सारं कसं मांडायचं? स्वयंप्रकाश आत्मतत्व समोर उभं करणारं हे महातेज, यावर आपण प्रकाश तो काय टाकायचा? आपल्या इवल्याशा मुठीत सारं गगन धरून ठेवावं असं एखाद्या चिलटानं मनात आणलं तर ते घडणं कधी शक्य आहे का? गीतेतलं गहन तत्वज्ञान आणि आपल्या बुद्धीची मर्यादा ज्ञानदेव या ओवीत ही अशी मांडत आहेत. आपण एवढंच ध्यानात ठेवायचं की हा सारा त्यांचा विनय आहे. या ज्ञानेश्वरीत ते सारा गीतार्थ आपल्या समोर एका विलक्षण सामर्थ्याने ठेवतात, असा अनुभव आपल्याला येणार आहे.